राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला उभं राहून तुमचं वाढलेलं पोट कमी करायचं आहे आणि तुमचं वजन जर खूपच वाढत चाललंय, तुमचं वजन झालंय 80 किलो आणि आता तुम्हाला ते 50 किलोवरती आणायचं आहे, तर कोणते व्यायाम करायचे? तर तुम्ही हे व्यायाम तर नक्की करून बघा. हे उभ्यानं केलेले व्यायाम तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट तर देतीलच देतील, पण तुम्हाला पहिल्या दिवशीसुद्धा त्याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. ज्यावेळेस तुम्ही हे व्यायाम करून बघाल ना, त्यावेळेस तुम्हाला लगेच लक्षात येईल की आज मला थोडंसं हलकं वाटायला लागलं, आज माझं पोट थोडंसं मध्ये गेलेलं वाटायला लागलं आहे. असे व्यायाम घेऊन आलेले. 80 किलो वजन जर झालं जे त्याला 50 वरती आणायला हे व्यायाम तुम्हाला खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, करायचं काय, हे सकाळी उठून हे व्यायाम तुम्हाला फॉलो करायचे. घरामध्ये जे बी अवेलेबल असेल तुमच्या घरामध्ये, अद्रक असेल, लिंबू असेल, अजवाईन असेल, जिरं असेल, त्याला रात्री पाण्यात भिजून ठेवायचे आणि सकाळी त्याला उकळून एक कपभर पाणी घ्यायचे गरम गरम आणि हे व्यायाम तुम्हाला नक्की करायचे. बघा तुम्हाला रिझल्ट पण तितकाच लवकरात लवकर भेटणार आहे. तर पहिल्या व्यायामाकडे जाऊया. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्या पद्धतीनं उभे आहात ना, तर हे बघा हातांना वरती घ्यायचंय. वरती घेऊन काय करायचंय, ज्यावेळेस तुमचे हात खाली येतील ना, फक्त थोडासा हलकासा चेअर पोज करायची. जितकं आपण चेअरवरती बसायला जातो ना तितकं तुम्हाला बेंड व्हायचंय, खाली वाकायचंय. म्हणजे होणार काय, मांड्यांवरती पण प्रेशर येणार आहे, तर त्याची चरबी कमी होणार आहे, पोटावरती येणार आहे, त्याचबरोबर कमरेवरती येणार आहे, पूर्ण शरीरावरती याचा ताण येणार आहे तुम्हाला. हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 वेळा, 25-25चा सेट घ्यायचा, हात वरती घ्यायचे आणि चेअर पोज इतका तुम्हाला परत हे बघा, ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला ताण कुठे कुठे येतोय. हे इतकं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. हा व्यायाम तर तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट पण तितकाच लवकरात लवकर दिसून येणार आहे. आता हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, या पद्धतीनं तुम्ही उभे आहात, एक पाय तुम्हाला तिरपा करायचा आहे, एक पाय सरळ करायचा आहे आणि हा पाय सरळ करून तुम्हाला करायचं काय, हे बघा पूर्ण या पायाला हे बघा इतकं सरळ जायचं आहे वरती, खाली वाकून तुम्हाला ह्या पायापर्यंत यायचं आहे. हे बघा एका साईडनं 20 वेळा, दोन्ही साईडनं 40 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. हा पाय सरळ ठेवायचा आहे, एक पाय तिरपा करायचा आहे. हे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ज्यावेळेस तुमचा शरीराचा इकडचा भाग पूर्ण साईडला निघायला लागतो ना या बाईचा, तर हा व्यायाम तुम्ही 20-20 वेळा सकाळी सकाळी करायचा आहे, तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. बस सेम व्यायाम सेम पद्धतीनं हा भाग ज्यावेळेस बाहेर निघायला लागतो ना त्यावेळेस हा व्यायाम नक्की करून बघा. साईडचा भाग आहे ना तो तुमचा पूर्ण मध्ये जाईल. हे बघा परत 20 वेळा उजव्या साईडनं घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नक्की करून बघा मित्रांनो, तुम्हाला रिझल्ट पहिल्या दिवशीच दिसायला सुरुवात करणारे असे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा आता काय करायचं आहे, हाताला या पद्धतीनं एकदम वरती घ्यायचं आहे पूर्णपणे आणि हे बघा या पद्धतीनं फक्त उलटा पाय तुम्हाला वरती क्रॉसमध्ये यायचं आहे, ज्याने तुमचं पूर्णपणे इथे ताण येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पाय वरती आणाल ना तर ताण पूर्णपणे पोटावरती येतो. हे बघा फक्त पाय तुम्हाला दोन्ही हातांच्या ऑपोजिट घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा या पद्धतीनं व्यायाम सोपे आहेत पण तुम्हाला रिझल्ट मिळणारे आहेत, जे घरातले घरात तुम्हाला सकाळी सकाळी यांचा खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. 80 किलो वजन वाढत चाललंय, अजून बी वरती चाललंय, तर तुम्ही हे नक्की करून बघा. तुमचं वजन कमी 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 पण 50 वरती यायला टाइम नाही लागणार. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण बघा इथं पडतोय, इथं पडतोय. जो लोअर बेली आहे म्हणजे बेंबीपाशी ताण पडतोय. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारे आहेत. तर पुढचा व्यायाम हे बघा, फक्त हातांना ह्या पद्धतीनं समोर ठेवायचं आहे आणि ह्या पद्धतीनं इथला जो भाग आहे, इथली चरबी वाढलेली ती कमी होणार, इथे जी चरबी जमा आहे ती कमी होणार. 50 वेळा घ्यायचं हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उजव्या बाजूने जे मांड्यांमधली आणि इथली जी चरबी आहे जी अशी ह्या पद्धतीने तुमची निघाली आहे ती कमी व्हायला मदत होईल. 50 वेळा घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय आणि वजन किती लवकर कमी झालंय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो, ज्याने तुम्हाला डेलीची अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहील. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.